सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अशा प्रकारचा शासन निर्णय शा सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. या शासन निर्णयामध्ये नेमक्या कोणत्या समित्या आहे ज्या समित्याचे एकत्रीकरण करायचे आणि प्रत्यक्षात शाळेमध्ये आता एकूण किती समित्या कार्यरत असणार आहे याविषयी या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो. बघा, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार इथे काय म्हटलंय पाहूया आपण. शालेय शिक्षण विभाग व इतर शासकीय विभागांची वेळोवेळी विभागांनी वेळोवेळी निर् निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनाद्वारे शालेय कामकाजासंदर्भात विविध समित्या स्थापन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे शालेय शिक्षण विभाग आणि इतर काही विभाग आहे त्या विभागांनी शाळेला वेगवेगळ्या समित्या स्थापन करायला सांगितल्या होत्या. त्याद्वारे उपरोक्त शासन निर्णय, परिपत्रक व अधिसूचनेतील नमूद सर्व समित्यांचे कामकाज शाळा स्तरावर सुरू आहे. यानुसार सद्यस्थितीत शाळा स्तरावर पुढील समिती आहे. मग सध्या शाळा स्तरावर कोणत्या समिती आहेत शासन निर्णय निघायच्या अगोदर? तर शाळा व्यवस्थापन समिती आहे, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार समिती, शिक्षक पालक संघ, त्यानंतर शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी, सखी सावित्री, महिला तक्रार निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्था शाळा व्यवस्थापन विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू नियंत्रण समिती, शाळा बाह्य विद्यार्थी गावस्तर समिती आणि S Q double A F स्वयंमूल्यमापन समिती. जवळपास पंधरा समित्या शाळा स्तरावर हा शासन निर्णय निघायच्या अगोदर काम करत होत्या. बरेच शिक्षक बंधू भगिनी विचारतात की नेमक्या कोणत्या आणि किती समित्या राहिल्या आपल्याकडे, तर त्याविषयी पुढे सांगितलेलं आहे. वर नमूद केलेल्या समित्यापैकी काही समित्यांचे कामकाज आणि शाळा व्यवस्थापन समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून येत असल्याने निदर्शनास आले. याशिवाय संदर्भीय समित्यामध्ये काही ठिकाणी पदांची व त्यामध्ये असलेल्या कार्याची द्विरुक्ती होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही समित्यांचे कामकाज शाळा व्यवस्थापन समिती द्वारेच करण्यात यावे असे निर्देश आहेत. जसे शालेय पोषण आहार योजना, नवभारत साक्षरता समिती इत्यादी. वरील समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या कमी केल्यास मुख्याध्यापक व शिक्षकांना अध्ययन अध्यापनासाठी व शालेय कामकाजासाठी अधिक वेळ उपलब्ध होऊ शकणार आहे. याकरिता समित्यांचे एकत्रीकरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हे इतके शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहेत. हे बघा, इथं दिलेले शासन निर्णय तुम्ही बघू शकता. तर एवढे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत असून तेवीस सहा बावीस मधील गाव स्तर समिती यांचे स्वतंत्र अस्तित्व रद्द करण्यात येत आहे. तिचे देखील अस्तित्व रद्द करण्यात आलेलं आहे. गाव स्तरचं शासन निर्णयाद्वारे स्थापन केलेल्या समित्यांचे विलीनीकरण करण्यात येत आहे. आणि आता बघा समित्याचं नाव शाळा व्यवस्थापन समिती आणि यामध्ये समाविष्ट किंवा विलीन करायच्या कोणत्या समिती आहे, तर शाळा व्यवस्थापन समिती आता एवढ्या समित्याचं कामकाज बघणार आहे. माता पालक संघ, शालेय पोषण आहार, पालक शिक्षक संघ, नवभारत समिती, तंबाखू नियंत्रण समिती आणि एस क्यू डबल एफ स्वयंमूल्यमापन समिती. सहा समित्याचं काम शाळा व्यवस्थापन समिती बघणार आहे. म्हणून या सहा समित्यांचं रेकॉर्ड बैठका घ्यायची आता गरज नाही, शाळा व्यवस्थापन समितीच यांचं काम बघणार आहे. ओके, पुढे जाऊया. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती आणि शाळाबाह्य विद्यार्थी गावस्तर समिती. या सहा समित्याचं काम विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती बघणार आहे इथून पुढं. त्यानंतर बघा, या समाविष्ट करण्यात आलेल्या असल्यामुळे समितीचे कामकाज सदर समित्या ज्या समित्यामार्फत करण्यात येणार आहे त्या समित्या कोणत्या आहेत आता इथून पुढं, या पुढा पुढे शाळा स्तरावर आवश्यक समित्या फक्त चार असणार आहे. बघा, स्थानिक स्वराज्य स्था शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत कोणत्या चार समित्या असणार आहे? पहिली असणार आहे शाळा व्यवस्थापन समिती, दुसरी असणार आहे सखी सावित्री समिती, तिसरी असणार आहे महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती आणि चौथी असणार आहे विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकसन समिती. ओके, एवढ्या चार समिती असणार आहे. आता शाळा व्यवस्थापन समितीची कार्य रचना हे बघायची गरज नाही, याच्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवर याचे व्हिडिओ आहेत आणि आपण बघितलेले आहेत, तर हिचं याच्याविषयी आपण सविस्तर बघणार नाही. शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य देखील आपण एका व्हिडिओत स्पष्ट दिलेले आहे. सखी सावित्री समिती, सखी सावित्री समिती मित्रांनो दहा तीन दोन हजार बावीसच्या शासन निर्णय याच्या संदर्भात देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर सखी सावित्री समितीचे कार्य आणि रचना याविषयी व्हिडिओ आपण टाकलेला आहे. महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती, तर हे अकरा नऊ चोवीस नुसार याची रचना आणि कार्य आहेत या समितीची, त्यामुळे ही तिसरी समिती देखील आपल्याला माहीत आहे. आणि चौथी समिती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती, बारा ते सोळा सदस्य या समितीमध्ये असतात मित्रांनो. एक ते बाराचे वर्ग जे काही वर्ग असतील त्या वर्गासाठी ही समिती असते. याच्यामध्ये अध्यक्ष, सरपंच किंवा नगरसेवक असतात. स्थानिक प्राधिकरणाने निवडून आलेले प्रतिनिधी एक सदस्य असतात. शाळेच्या शिक्षकामधून निवडून आलेला एक सदस्य, त्यानंतर शिक्षण तज्ज्ञ एक असतो, आरोग्य सेविका आशा सेविका असतात, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी, पालक, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुख किंवा विस्तार अधिकारी एक सदस्य असतात. मुख्याध्यापक सदस्य सचिव असतात. आणि अध्यक्ष आपण बघितलं कोण असतं, सरपंच किंवा नगरसेवक. कोणती समिती आहे ही? ही समिती आहे विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकसन समिती. ग्रामीण भागात हिचे अध्यक्ष सरपंच असतील. ओके, पुढे जाऊ मित्रांनो. आणि याच्यामध्ये निमंत्रित सदस्य संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक, पोलीस किंवा बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती प्रत्येक दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. बघा, शाळा व्यवस्थापन समिती तीन वर्षांनी आहे आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक विकसन समिती ही दर दोन वर्षांनी पुनर्गठित करायची. ही बाब माहीत असणं आपल्याला गरजेची आहे, नसता आपण तीन वर्षांनी तिचं पुनर्गठन व्हायला नको. समितीची महिन्यातून एक बैठक होईल. अशा प्रकार आवश्यकतेप्रमाणे यापेक्षा अधिक बैठका घेण्याचे देखील काही त्याला बंधन असणार नाही. काही आकस्मिक गरजेनुसार ती बैठक घेतली जाईल. समितीची बैठक आयोजित करण्याची जबाबदारी समितीचे सचिव म्हणून शाळेच्या मुख्याध्यापकाची राहील. ज्या शाळामध्ये विद्यार्थी वाहतूक, स्कूल बस व इतर वाहने होते वाहने होते त्या शाळेंनी नियम निमंत्रित सदस्य नियुक्त करावे. सदर समितीचे अध्यक्ष ग्रामीण भागात शाळांसाठी स्थानिक सरपंच व शहरी भागात शाळांसाठी स्थानिक नगरसेवक राहतील. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीचे कार्य कोणती आहे? तर शंभर टक्के बालकांना उपस्थित राहण्यासाठी दक्षता घेणे, विद्यार्थ्यांचे गुणवत्तापूर्ण शिक्षण नियमित सुरू राहील यासाठी पाठपुरावा करणे, आवश्यकतेनुसार रजा सुट्टीच्या दिवशी काळात शिक्षक, पालक, स्थानिक व्यक्ती यांच्या मदतीने विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू राहील यासाठी नियोजन करणे, प्रयत्न करणे, शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित व दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे, ग्रामपंचायत, तालुका कार्यालय, जिल्हा कार्यालयाकडे पाठपुरावा करणे, व्यावसायिक सामाजिक जबाबदारी सी एस आर फंडाच्या माध्यमातून भौतिक व शैक्षणिक सुविधा मिळवण्याचा प्रयत्न करणे, शाळेचे माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक व व्यावसायिक यांच्याकडून शाळेला मदत मिळवणे, नियमित विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात शासन निर्णय सत्तावीस नऊ चोवीसनुसार त्याची सुरक्षेची अंमलबजावणी करणे, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत विद्यार्थी आरोग्य तपासणी होईल यासाठी प्रयत्न करणे, त्यानंतर शाळेमध्ये ठेवण्यात आलेल्या तक्रार पेटीतील तक्रारीचा निपटारा करण्यासाठी कार्यवाही करणे, ज्या शाळांनी विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी वाहतूक बसचा वापर केला जातो अशा शाळांमध्ये या समितीने महाराष्ट्र मोटार वाहन स्कूल बस विनि विनियम दोन हजार अकरा व शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक चौ चौदा नऊ अकरानुसार तसेच परिशिष्ट तीनमध्ये नमूद केल्यानुसार परिवहन समितीची कार्य पार पाडावीत. शा शाळागृह, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्या देखभाल करणे आणि शाळेची स्वच्छता व स्वच्छतागृहांची स्वच्छता याबाबत उपायांची अंमलबजावणी करणे. समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता अथवा बैठक भत्ता अनुज्ञेय असणार नाही. भौतिक उपरोक्त चार समितीबाबत आवश्यक ते प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्याची जबाबदारी संबंधित प्राधिकरणाची राहील. या समितीच्या बैठका शनिवारी सकाळ सत्रात आयोजित कराव्यात. यापुढे राज्यात नवीन शैक्षणिक उपक्रम किंवा योजना सुरू झाल्यास त्यासाठी शाळा स्तरावर नवीन समिती स्थापन करण्यात येऊ नये. स्पष्ट सांगितले बघा, कुठल्याही उपक्रमासाठी यासाठी नवीन समिती स्थापन करू नये. त्याबाबतची कार्य शाळा व्यवस्था ही कार्य जी आहे शाळा व्यवस्थापन समिती अथवा विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा समितीमार्फत पार पाडण्यात यावीत, अशा प्रकारचं या शासन निर्णयात म्हटलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळातील स स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करायचं आहे आपल्याला सोळा एप्रिल पंचवीसनुसार त्याची अंमलबजावणी करायची आपल्याला. तर आपण आपल्याला पहिल्याच दिवशी प्रत्यक्षामध्ये श शंभर शाळांना भेटी देणार आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की शंभर शाळांना भेटी देणार आहे. तर आपल्याकडे अधिकारी पदाधिकारी येतील या बाबी आपल्याला माहीत असावे. शाळेमध्ये किती समिती आहे, तर आता चारच समिती आहेत शाळेत आपल्याला आहेत कार्यरत असं सांगायचं. आणि ते कोणत्या शासन निर्णयानुसार आहे, कोणी म्हणून शिक्षक समिती आहे, माता पालक संघ समिती आहे, या या वेगवेगळ्या समित्या सांगतील, जुन्या समित्या सांगतील. तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार या सगळ्या समित्या यापूर्वीचे सगळे शासन निर्णय अधिक्रमित करून चार समित्या ठेवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.